आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. अर्चनाताई पण उभारलेत आणि ओमदादा पण उभारलेत.
अर्चनाताई येईल.
त्यांनी पीक विमा आणा आणून दिलेला आहे राणादादानी.
कुणाच्या?
ओमदादाकडं.
बरं, काय
इथल्या उमेदवाराचं म्हणलं तर राणादादानं इथं कामं केलेले आहेत.
काय काय म्हणतो?
अर्चनाताई असं काम केलेलं आहे.
बरं.
ज्या ज्या एका बाजूला टिमकी वाजवतात सांगतात.
काय आता वातावरण कसं आहे इथं? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
अर्चनाताई पाटील.
बरं आहे.
कोण येईल?
कोण? अर्चनाताई.
ओमदादा बी उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत. काय वाटतं बरं?
अर्चनाताई.
काय वाटतं बरं? अर्चनाताई उभारलेत, ओमदादा पण उभारलेत.
अर्चनाताई.
तुमचा जास्त जे जे करा आहे.
कुणाचा?
ओमराजचा.
हं?
ओमराजा.
ओम अर्चनाताई उभारलेत, ओमदादा बी उभारलेत.
ओमदादा येते.
बरं.
राणादादा येते, ओमराजे येत नसते.
आले दादा आता बोलते तिकडचे खाना खाना बोलते.
वातावरण अर्चनाताई निवडून येणार.
वातावरण इकडं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता.
आमचा तर ओमराजेकडे चालला.
हं?
ओमराजे.
कसं आहे कुणाला?
वातावरण चांगलं आहे. ओमराजे.
ओमराजाला. आता ओमदादा बी उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत, आंधळकर आहेत वंचितचे.
अर्चनाताई पाटील.
राणादादा ते इंदा काय ते आनंद आणि ह्याच्यासाठी जरा झटतात.
वातावरण कुणाला?
चांगलं आहे वातावरण. ओमराजाला.
हं? कुणाच पारडं जड राहील?
नाही.
नाही. ते उभारलेत, ओमदादा पण उभारलेत.
असं काहीच नाही सध्या.
काय होईल बरं? काय होईल?
आता काय सांगावं?
कुणाचं पा- तुम्ही कोणाला ओळखता बरं? ओमदादा, अर्चनाताई उभारलेले माहिती आहे?
हाय की माहिती.
हो. कोणाला ओळखता तुम्ही दोघात?
अर्चनाताई.
नुसते पहिले पुढारी कशी होती, इमानदारीनं इमानदारीनं काम करीत होते. आताचे नुसते महालुचे आहेत.
काय बोलायचं नाही तर एकशे एक टक्का राहणार आपलं ओमदादाच येणार निवडून.
सध्या
ओमराजे का अर्चनाताई?
ओमराजे.
तितकं काम होते तर नाही तर होत नाही. तर ओमदादाचं डायरेक्ट आहे, हॉटलाईन आहे.
ओमराजे उभारलेत, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
ओमराजे.
सत्तर दिवस झाले वाटते आपल्या नादातच की
हातात घ्यावं लागते, पण सध्या आम्ही ओमराजाचा घेतलेला आहे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं मी वेगवेगळ्या गावात जाऊन नागरिकाच्या मनात काय राजकारणाबद्दल चाललेलं आहे मी तुम्हाला सतत दाखवतोय. नागरिकाच्या मनातली खदखद थेट दाखवतोय मी. आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या सुंबे गाव सुंबा या गावात आहे मी. मी तुम्हाला वेगवेगळ्या गावातल्या आज मुलाखती दाखवणार आहे. वेळ जसा भेटेल तसं मी त्या गावात जाऊन त्या नागरिकाच्या सवडीनुसार, सोयीनुसार किंवा तिथं नागरिक असतील तर मी वेगवेगळ्या गावातल्या मुलाखती आज पण दाखवणार आहे, इथून पुढे सतत दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे TODAY SAMACHAR. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी अकरा लाख आहेत आणि सबस्क्रायबरसुद्धा सर्वात जास्त आहेत. मी आता सुंभा गावात आहे. नेमकं इथं काय चाललं आहे, या गावातल्या नागरिकाच्या मनात काय खतखत आहे थेट जाणून घेणार आहे मी. काय म्हणता मामा, काय चाललंय?
अरे असं असतंय काय?
काय म्हणता, वातावरण कसं आहे?
एकदम वातावरण एक निवांत आहे.
कसं वातावरण म्हणजे राजकारण आता ते लोकसभेची निवडणूक चालू झाली.
हाय हो, पण कोणी येईना जाय ना ते यायला कुणाचं कुणाला भेट नाही, मिळ नाही.
हम्म,
कोण वंचितवाले गेले.
हम्म.
काहीच व्हायला लागलं एक नेमकं.
ओमराजे ओमदादा अर्चनाताई उभारलेत की तिथं अं, लोकसभेला उस्मानाबादच्या, माहित आहे खासदार केलं काय कसं काय मग?
हा हा जरा का अर्चनाताईला जास्त जोर आहे, ओमला कमी पडल.
हां हां कसं काय?
हा नाही ते त्यांचं मतदान ते जास्त आहे कुठं बी
कुणाचं?
ह्यांचं राणादादाबद्दल अर्चनाताईचं
हम्म. हम्म. होय, कारण काय त्याचं?
कामं केलेत नव्हते नी हे काय बी गा गावामध्ये निधी दिली, कुठं कुठं पत्रे टाकले, कुठं काय केलं, कुठं विहिरी दिल्या, कुणाला अनुदान पाठविलं, कुणाला विमा पाठविला.
काय केलं काम? हम्म. हम्म. हम्म.
ओमनं काहीच काम केलं नाही असं लोकांचं म्हणणं येतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग तुमचं म्हणणं काय? माझं म्हणणं आहे ही बरोबर आहे का नाही?
बघा अं, सुंभा गावात नेमकं काय चाललंय मी थेट दाखवणार तुम्हाला. त्यामुळं अं, तुम्हाला छोटे विषय असो किंवा मोठे बघायचे असतील तर सबस्क्राईब करा चॅनल. काय सांगाल, कशी आहे परिस्थिती? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता. काय नाव आहे तुमचं?
सगळ्या देशामध्ये मी महादेव बुर्ले बोलतोय.
बरं, हां.
आपल्या मो मोदीची हवा आहे सगळं आणि आमच्या राणादादानं जे कार्य केलं आहे आणि इथं जे आमदार खासदार आहेत आमच्या उस्मानासाठी मागासलेपणाचे भाग होता ते दूर केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
रेल्वे आलेली आहे म्हणा, ते दुसरे अजून एम I D C आली, बस स्टँड आलं आहे, तुळजापूर बस.
हम्म.
विकास आमच्या राणादादानं केला आहे. बाकीचे जे खासदार आहेत फक्त काय म्हणतात आमुष्या पौर्णिमाला येतात, हे राणादादा आमचे नेहमी क- जनतेमध्ये असतात.
होय
त्याच्यामुळं आमचे फक्त बी जे पीशिवाय दुसरं काही नाही इथं.
होय होय.
राष्ट्रवादी बी जे पी.
हां, काय आपलं काय कळतं
कसं कळत नाही मामाला. होय, काय म्हणतो युवराज?
हां बरोबर आहे. हां, अर्चना ताईचे येतील.
युवराज माझा क्लासमेट आहे. हां, कसं कसं आहे तुझ्या गावात वातावरण?
हां, अर्चना ताईचे पारडं जड आहे. हां, वातावरण अं, सुंब्यात लीड राहिलं अर्चना ताईला.
होय, का बरं विशेष काय नेमकं अडचण त्याचं?
हं. नाही नाही, कामं लय मस्त केलेले आहेत त्यांनी.
हम्म.
हं. आता गोरगरीब कोण आजारी पडलं तर अं, मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून अं, एकदम मस्त व्यवस्थित सोय होते आमची गोरगरिबाची.
हम्म.
हां, कोण जर सिरियस असलं तर राणादा स्वतः सांगते ते किंवा मुंबईला या म्हणून.
बघा, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे, कुठं एडिट करणार नाही, कुठला व्हिडिओ काटणार नाही, जसा आहे तसा व्हिडिओ. काय म्हणतात बघूया. काय मामा, काय चाललंय? ओके आहे का?
बरं आहे, ओके.
आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत. आता अ, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई पण उभारलेत आणि ओमदादा पण उभारलेत.
अर्चनाताईच येईल, अर्चनाताईच येईल हो.
हम्म? हम्म. काय कारण आहे?
कामं चा चांगली केलेली आहेत.
हां, बरं.
हो, विष्णू.
काय नाव आहे तुमचं? कधी भेटला होता का तुम्ही?
होय.
होय, कुठून आला तुम्ही?
मी येवते.
इथं कशाला आला?
मी गाडी घेऊन आलतो पेट्रोल टाकायला.
बरं बरं, हां.
माझं गाव येवते आहे, मिलिंद पाटलाचं गाव.
हम्म.
तर मोदी साहेबानं शेतकऱ्यासाठी अनुदान दिलं, पुन्हा पीक विमा दिला, घरकुलं दिले, पुन्हा मोफत अन्नधान्य आणि एकमेव बी जे पी एकमेव चांगले आहे.
हम्म. हम्म. बरं, काय आणखीन काय नागरिक आहेत इथं बघूया, थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे मी. काय सांगाल, काय नाव आहे?
मारुती छगन क्षीरसागर.
बरं, हात सोडा, हां व्यवस्थित बोला. हां, काय म्हणता?
अ, माझा एकच विषय आहे, मी ह्या गावचा जावा आहे हो, तरी ह्या गावाची नागरिक लोक माझ्या मागं म्हणजे आहे ती कशासाठी म्हणजे ही आमचे साईबाबा हो का ही
हम्म. कशासाठी? हं. बरं, काय तर आता वातावरण कसं आहे? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
हां लागलेली आहे. पण राणा दादा काल बोललं मला, काल परवा दिवशी आलते इथं सभेला, काल बोललं, पण त्यामुळं माझं काम बी झालं म्हणजे आणि माझ्या जातीसाठी काम बी झालं पाहिजे ती.
हां,
हां, मग म्हणले हो ही असे बोलले ती.
काय म्हणले मग? हम्म.
हां, आणि ते लाईटीचा एक कार्यक्रम होता, ती एक दिवसाआड लाईट चालू आहे, ती लाईट चालू झाली पाहिजे ह्या भागात.
होय होय, बोलता का?
हां,
काय वातावरण कसं आहे बरं इथं? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता. ओमदादा उभारलेत, अर्चना ते उभारलेत, वंचितचे आंधळकर आहेत.
हां हां.
एकंदरीत कसं बघता याच्याकडे?
एकंदरीत कसं
स्पष्ट बोला, बेधडक बोला, बिंदास बोला, बोला.
नाही बेधडक काय नाही बोलतात.
हां, म्हणजे स्प काय वाटतंय काय असं?
अर्चनाताईचं येतील असं वाटतंय.
बरं, काय कारण आहे बरं?
हं. कारण त्यांनी पीक विमा आणा आणून दिलेला आहे राणादादाने.
हम्म. हम्म.
दुसरं अजून बरेच काम आमच्या गावात त्यांनी केलेले आहे चांगले चांगले.
हम्म, हम्म.
म्हणजे हे समाज मंदिर म्हणा, ह्या ह्याला त्यांनी घेतले आपल्याला.
बरं
म्हणजे आता आमच्या बोर पाडून दिला आहे, ते चांगले चांगले कामं केले त्यांनी ह्यासाठी.
बरं, बघूया इकडे जाऊ, इकडे काय गोंधळ चालू आहे यांचा. काय म्हणले, काय म्हणले? बोला बोला, काय म्हणता, कसं आहे वातावरण?
बी जे पी जशी आली तसं गोरगरिबाला ज्याला जमीन नाही त्याला काय दहा वर्षामध्ये दिलं?
हम्म.
फक्त ही पाच किलो धान्यच की तेवढं, त्याला दहा पैशाचा फायदा आहे का?
हम्म. हम्म. काय वाटतं आता दोन उमेदवार उभारलेत, अर्चनाताई उभारलेत, रा हां, कुणाच्या?
हे म्हणाले आम्ही विरोधामध्ये आहोत, विरोधामध्ये आहोत आम्ही ओमदादाकडं.
बरं बरं, काय कारण आहे?
कारण म्हणजे आता ह्यांनी दहा वर्षामध्ये काय दिलंच नाही आम्हाला, तर अल्पसंख्याची काय आहे प्राप्ती मला सांगा ना तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
दहा वर्षामध्ये आम्हाला नाही प्राप्ती त्याची.
मीनाताई जर उभा राहिले असते असते तर मग आम्हाला ती लई वेगळं
हम्म. होय, काय वाटतं बरं? तुम्ही सारखा बाजूला, ए कॅमेऱ्याच्या बा घेऊन कॅमेरा त्यांना बाजूला सारखा पलीकडे. हां, कसं आहे बरं इथं आता नेमकं वातावरण कसं आहे?
कसं आहे, सध्या देशात नरेंद्र मोदीचं सरकार आहे आणि त्यांच्यामार्फत दहा वर्षामध्ये गोरगरिबापासून शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी मग पी एम किसानची योजना असू द्या, मोफत कोरोनापासून अन्नधान्य असू द्या, परत उज्ज्वला गॅस कनेक्शन असू द्या, आज प्रत्येक गोरगरिबाच्या कुटुंबामध्ये उज्ज्वला गॅसचं कनेक्शन गेलेलं आहे.
हम्म.
परत या मतदारसंघामध्ये म्हणलं तर राणादादाचं काम, विमा, विम्यामधून आमचं प्रत्येक वेळेस गाव नुकसान झालं की विमा मिळालेलाच आहे, मग त्याचा पाठपुरावा करून अनुदान प्रत्येक वेळेस नुकसान याच्या वेळेस येऊन त्यांनी इथं येऊन सर्वे पंचनामे करून त्याच्यातून शेतकऱ्यांना काय का असताना मग आर्थिक मदत मिळालेली आहे. आता वरचे सहा हजार आणि नमो के राज्य सरकारचे सहा हजार, असे शेतकऱ्याला बा हजार बारा हजार रुपये मिळतात. परत ज्या आता कसं आहे, इथं इथल्या उमेदवाराचं म्हणलं तर राणादादानं इथं कामं केलेली आहेत, निधी दिलेला आहे, त्याच्यामुळे इथं अर्चनाताईचं पारडं जड आहे.
काय वाटतं दोन्ही उमेदवारापैकी काय वाटतंय? होय, काय म्हणता रंगांना?
दहा वर्ष झालं साहेब इथं रस्ता जाऊन बघून या की तुम्ही,
अर्चनाताई.
हां,
कोण ते आर्नी बघून या बरं रस्ता जाऊन, दहा वर्ष झालं असं चालायला साधी येत नाही त्या रस्त्याने.
बरं, समस्या मांडतात नागरिक, काय काय म्हणता?
अर्चनाताई,
ती बोललं म्हणून बोलायचं.
कारण त्यांनी इथं समोर येऊन प्रत्येकाच्या गाठी भेट घेऊन आता विमा वंचित पाल्याला बावीसचा विमा त्यांनी म- भांडण करून कोर्टातून आणून दिला आणि आता बाकीचं दुसरं कशाला काय बोलतो.
होय, काय वातावरण कसं आहे इथलं नेमकं तुमच्या गावामध्ये? आता
काय नाही,
सुंभ्यात आहे मी आता. अर्चना ते पाटील उभारल्यात आणि ओमराजे पण उभारलेत.
आता आम्ही काही म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाचे किंवा कार्यकर्ते किंवा राजकारणाशी आमचा काडी मात्र संबंध नसलेले आम्ही एक सामान्य नागरिक आहोत.
बर
पण ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये भाजप सरकारने सर्वसामान्याच्या अनामध्ये विष कालविण्याचं काम, माती कालविण्याचं काम केलेलं आहे.
बर
जे आज एका बाजूला टिमकी वाजवतात, सांगतात की उज्ज्वला गॅस घरोघर पोहोचला, परंतु उज्ज्वला गॅसची किंमत तीनशे रुपयावरून बाराशेपर्यंत कुणी नेली?
बाराशे रुपये पस्तूर गेली.
ह्याच भाजपच्या काळात गेली. म्हणजे अशा अनेक किमती, कुठल्या पेट्रोलची किंमत वाढली, डिझेलची किंमत वाढली, गॅसची किंमत वाढली, मग ह्याचा हिसाब का देत नाहीत? उज्ज्वला गॅस दिला म्हणून सांगतेत, अनेक योजना दिल्या म्हणून सांगतेत, पण किंमत वाढलेली का सांगत नाहीत? ही महत्त्वाचा विषय आहे. कारण आम्ही सर्वसामान्य काम करून कष्ट करून खाणारे माणसं आहोत, परंतु आमच्यापर्यंत आजपर्यंत कुठलीही योजना पोहोचलेली नाही, ही तितकंच सत्य आहे. आणि आज कोंड ते आम्हाला गाव दवाखाना कोंडचा आहे, कोंडच्या रस्त्याला जाता येत नाही, समध्यात महत्त्वाचा विषय. आर्णीचा रस्ता तसाच, मग हे रस्ते कधी होणार?
विकास झाला नाही असं
काही सुद्धा आहे, नावाला विकास आहे, प्रत्यक्षात काही नाही.
बरं, थेट दाखवतो मी तुम्हाला. काय म्हणता, काय चाललंय, काय नाव तुमचं?
काय नाही रास्ता.
जितेंद्र मुळे.
हां, बरं, काय आता वातावरण कसं आहे इथं?
जितेंद्र मुळे.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
अर्चनाताई पाटील.
बरं, काय कारण आहे?
विकास समजा हे केलेला आहे नरेंद्र मोदी यांनी, विमा अनुदान समजाच कामं चांगले मार्गी लावली आहेत त्यांनी. आगली बार मोदी सरकार.
होय, भयालय बघायला लागलं. काय काय म्हणतो, काय वातावरण कसं आहे सांग बरं, इकडे ये सांग, कसं आहे वातावरण इथलं? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत आणि ओमदादा पण उभारलेत.
काय बोलावं आता आपण?
हां, काय वाटतं नेमकं, कोण येईल?
हे? बरं आहे. कोण अर्चनाताई येईल.
काय नाव आहे तुमचं?
पटान आहे याशी.
का बरं अर्चनाताई, का बरं? इकडे या.
का बरं येईल?
हां,
हे असलं असतं आणि हे?
हां, अर्चनाताई का बरं?
का बरं येईल म्हणजे आता ते ही दिसतंय म्हणून.
हां, बघा, सुंभा गावामध्ये आहे मी आणि नेमकं इथं नागरिकाच्या मनात काय चाललंय, नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे मी तुम्हाला थेट दाखवलेली आहे. सुंभा गावामध्ये लोकसभेबद्दल जे उमेदवार उभारलेले आहेत त्याबद्दल नागरिकाच्या मनात काय खदखद आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता पुढच्या गावामध्ये जाऊ, ज्या गावात नागरिक आहेत, ज्या गावातल्या नागरिक, मी तुम्हाला आज एक दोन तीन गावाच्या अशा वेगवेगळ्या एकाच या ग्राउंड रिपोर्टमध्ये सर्व बातमी दाखवणार आहे मी तुम्हाला. आता पुढच्या गावात जाऊ, नेमकं या नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, लोकसभेच्या उमेदवार जे आहेत त्यांच्याबद्दल नागरिकांना काय वाटतंय मी तुम्हाला थेट आज दाखवणार आहे. पुढच्या गावात जाऊ, मात्र तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण बातमी छोटी असो किंवा मोठी असो फक्त टुडे समाचारवर आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. करा सबस्क्राईब. चला पुढच्या गावाला. आता येवती गावात आलो आहे मी. हे पण गाव लोकसभेच्या मतदारसंघात येतं आहे आणि उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलंच गाव आहे येवती. मिलिंद पाटलाचं गाव आहे. मामा, काय चाललंय?
काय नाही, निवांत.
काय नाव आहे तुमचं?
नागनाथ स्वामी.
ते आता लोकसभेची उस्मानाबादच्या निवडणूक लागलेली आहे. ओमदादा बी उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत. काय वाटतं बरं?
अर्चनाताई.
अर्चनाताई कसं काय?
त्यांच्या मालकामुळं.
काय नाव आहे त्यांच्या मालकाचं?
हे काय बघ, ते आठवण येईना.
बरं, हां, राणा दादा.
राणा. राणा.
बरं, काय काम केलं होतं एवढं भारी?
आता काय एवढं मा काय माहिती.
बघा गावातलं काय मत आहे मी दाखवतो, थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. काय म्हणता मंडळी, काय चाललंय?
बरं आहे की.
बरं आहे. काय नाव आहे तुमचं?
सिद्धेश्वर युवराज खांडेकर.
बरं, आता इथं लोकसभेची निवडणूक लागली आपल्या उस्मानाबादची, काय वाटतं बरं? अर्चनाताई उभारले, ओमदादा पण उभारले.
अर्चनाताई.
होय, का बरं, काय कारण आहे?
विमा अनुदान देतेच राणा दादा. हम्म.
होय,
ओमराजे कवा आलीत गावात?
आले नाहीत? होय मामा, माहिती आहे का निवडणूक लागलेली?
काल परवा येऊन गेलेत बघा एकदा.
हां, होय.
काल परवा.
काय नाव?
आम्ही आम्ही इथले ना हो, गुळखेडावाडी.
कुठले हो? बरं, तिकडं कसं कसं आहे गुळखेडवाडीकडं?
तुमचा जास्त जे जे कराय, तुमचा जास्त जे जे कराय.
हां, कुणाचा?
ओमराजचा.
हां, ओमराजे.
ओमराजा. हां.
होय, तिकडं येतात का ओमदादा?
हम्म. नाही ते याला अजून, पण चालू आहे.
हां, जय जयकार आहे का त्यांचा?
मा हां, माने आलते की
होय, काय म्हणले?
ओमराजाला मतदान करा, माणूस चांगला आहे.
तुम्हाला कसं वाटतंय बरं ओमराजे आणि अर्चनाताई?
आता आमचा संपर्कच नाही त्याचा आपला कधी, तर आता काय सांगावं.
हां, मग ती चर्चा तशी आहे तिकडं.
हां, चर्चा.
बरं, आहे ते दाखवतोय जिल्हा ह्या आपला मतदारसंघातलेच मामा आहेत ते बी. होय, काय वाटतं कसं आहे बरं आता सध्या निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय?
निवडणुकीत होय. काय वाटतंय, हाय तसं वाटतंय.
अर्चनाताई उभारलेत, ओमदादा बी उभारलेत.
हा, ओम दादा येतील.
येते कसं काय, काय कारण आहे बरं, काय कारण आहे?
हा, कारण असंच.
तुम्ही कधी ओमदादा फोन वगैरे केला?
लय वेळेस
हां, मी तर आताच म्हणले की ओमदादा इथं आले नाही तुम्ही कधी.
येऊन गेलेत की, परवा दिवशी चालते की.
होय, हां, बरं. काय म्हणले, काय म्हणलं, काय म्हणले? थोडं थोडं बाजूला सगळं.
टिपणे ज्वाक पाना देते ओमदादा, जरा चांगला नेता आहे.
महत्वाचा पॉईंट आहे.
वरी बी खंबीर नेतृत्व आहे त्यांच्या.
हां,
केंद्रात चांगला एक वरीब नेता खंबीर आहे त्यांनी.
कोण?
ओमराजच्या मागे.
बरं.
राणादादा येते, ओमराज येत नसते. नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व वरी आहे, देशाला खंबीर नेतृत्व लागतंय.
हम्म.
हे लोकसभेचे विलक्षण आहे का आमदारकीचं विलक्षण नाही.
हम्म.
देशाचा विचार करून अर्चनाताईलाच निवडून द्यावं लागतंय.
हम्म. होय
खाल्लं खाल्ल्या लेवलला बघून राजकारण जमत नसतं, देशासाठी विलक्षण असतं.
होय. काय वाटतं बरं आता एकंदरीत?
बरोबर, शंभर टक्के.
काय होय होय.
अर्चनाताई.
काय नेमकं कसं आहे वातावरण इकडं? पोरं आले दादा आता बोलते तिकडचे खाना खाना बोलते पोरं. हां
वातावरण अर्चनाताईच निवडून येणार.
होय.
अर्चनाताई पाटील निवडून येणार.
येवती गावात काय चाललंय थेट दाखवूया आपण. आपण काय कोणाचा प्रचार करणार नाहीत किंवा प्रसार करणार नाहीत. जिल्ह्यातली बातमी कोणतीही असो आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि जसं आहे तसं दाखवणार आम्ही. व्हिडिओ कुठला एडिट करणार नाही. काय चाललंय, कसं कसं आहे वातावरण?
काय नाही, निवांत.
अरे थांबा की तिघं जण बसले गाडीवर. हां, कसं कसं आहे वातावरण इकडं?
हं?
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता.
आमचं तर ओमराजेकडे चाललं.
हां, ओमराजे काय कारण आहे?
ओमराजे.
काय कारण आहे?
आमचे प बंधुराजे आहे शाखा प्रमुख.
बरं बरं. काय वाटतंय बरं अर्चनाताई आणि ओमराजे दोन्ही उभारलेत, मग तुमची तर शाखा प्रमुख.
हे बाकी लोकांना काय करायचं, आपलं वैयक्तिक मत.
बरं ठीक आहे. प्रत्येकाचं मत सांग मांडत आहेत ते स्वतः. असं नेमकं काय भावना आहेत? निवडणूक लागली, ओमराजे आणि अर्चनाताई उभारलेत, माहिती आहे का?
माहित आहे.
कसं कसं आहे?
वातावरण चांगलं आहे.
कुणाला?
ओमराजे.
ओमराजेला. कसं काय?
फोन उचलतोय, जॉग देतोय.
हम्म. हम्म. फोन जॉबची चर्चा लई चालू आहे जोरात. होय, काय म्हणतात पोरं? काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
सतीश पाटील.
कसं कसं आहे वातावरण इथं आता? ओमदादा उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत, आंधळकर आहेत वंचितचे.
अर्चनाताई पाटील.
हम्म. काय कारण आहे?
रा राणादादाचं काम चांगलं आहे शेतकऱ्याच्या बाबतीत.
बरं. हम्म. होय. वातावरणाबद्दल काय वाटतं आताच्या?
वातावरण बदल काय नाही, अर्चना ताई.
होय, अर्चनाताई काय कारण आहे?
हो, मग काय ते राणा दादा ते आ- इंदा काय ते आनंद आणि मा ह्याच्यासाठी जरा झटतात.
ग्रामीण भागातले लोक लय कलाकार खतरनाक असतात बरं का. जे आहे ते मी तुम्हाला दाखवणार. व्हिडिओ कुठलाच एडिट करणार नाही. इकडे बघू काय बोलतात का कोण आहे का पानपट्टीवाले मामा आहे ते काय बघू बोलतात कधी मामा. काय चाललंय? कसं कसं आहे हा वातावरण कसं आहे? ओमराजे उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत, माहिती आहे का निवडणुकीला?
हो हो, चांगलं आहे वातावरण.
कसं कसं आहे बरं वातावरण? कुणाला?
ओमराजाला.
हां होय होय.
ओमराजाला.
हां कुणाला?
ओमराजाला.
बघा येवती गावात नेमकं हां कसं काय काय पण नेमकं काय विशेष तरी सांगा की.
होय हो, सगळ्या अहो हो, हाय म्हणल्यावर आम्ही तिकडूनच आहो.
होय, कधी भेटला का दादाला, ओम दादाला?
हां, नाही.
नाही. बघा भेटले नाहीत तरी सुद्धा फॅन आहेत. नेमकं काय चाललंय नागरिकाच्या मनातले काय खतखत आहे राजकारणाबद्दल? उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्याबद्दल ग्रामीण भागात लोकसभेच्या मतदारसंघातील गावातील नागरिकांना काय वाटतंय, कार्यकर्त्यांना काय वाटतंय, मी तुम्हाला थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे. इकडे मामा पण आलेत, कुठले आहेत बघू नेमकं, इथलेच आहेत का बाहेरचे आहेत? कुठले आहेत मामा?
कोण्या गावचे आहेत तुम्ही?
तिथलं जाऊ.
काय नाव आहे? थांबा की.
हे नाही.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
हां.
अर्चनाताई उभारले तर ओमदादा उभारले निवडणुकीला.
कोणतं बघा आता, कोणतं कोणा करायचं आहे मला करू.
ओळखता का तुम्ही दोघाला बी?
होय, ओळखीचा.
हां, मग काय वाटतं बरं,
खरं वाटतं काय होतं नाही.
कोणाचं पारडं जड राहील? नाही, कोणाचं जड राहणार नाही. काय वाटतं बरं, काय इथं अर्चनाताई उभारल्यात, ओमदादा पण उभारलेत.
असं काहीच नाही सध्या, काय व्यवस्थित बघू आता पुढल्या पुढं.
हम्म. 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 बघू इकडून जोड यायला लागली बाबा पुढं. इकडे दाखवा कॅमेरा, या जरा पुढं बघू नेमकं काय चाललंय, नागरिकाच्या मनात काय भावना आहेत. असू द्या, काय नेमकं कुठले आहेत मामा, कुठले आहेत बघू, कुठले आहेत मामा, काय चाललंय?
इरला इरला.
आ, या की मग इरला म्हणजे काय, इथले आपल्या मतदारसंघातच हो की तुम्ही. नाव काय तुमचं?
माझं नाव नामदेव.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, उस्मानाबाद लोकसभेची.
आहे की.
अर्चनाताई उभारले तर ओमदादा पण उभारले.
हां,
अर्चनाताई उभारल्यात, ओमदादा पण उभारलेत, बरोबर आहे का?
आहे की.
ओळखता का तुम्ही दोघांना?
होय.
काय होईल बरं, काय होईल, कोणाचं पारडं जड राहील, खरं सांगा बरं.
हां, आता काय सांगावं, नाही, सांगता येत नाही.
होय आजी, हा आजी सांगतात खरं. तुम्ही कोणाला ओळखता बरं? ओमदादा अर्चनाताई उभारलेले माहिती आहेत?
हाय की माहिती.
हो, कोणाला ओळखता तुम्ही दोघातून?
अर्चना ताई
कसं काय
म्हणते ते आमच्या इथं म्हणून म्हणायला.
तुम्ही बघितला का अर्चनाताईला कधी भेटला का?
नाही बघायला.
बरं, काय वाटतंय बरं तुम्हाला अर्चनाताईबद्दल, काय वाटतं?
म्हणते ती लोक म्हणून आम्ही म्हणतो, आम्हाला काय तेवढं समजत आहे.
होय,
अशी बोलते ती. आता आम्हाला काय अर्चना अर्चनाताई येईल म्हणते.
काय बोलते ते, काय बोलतात लोक? होय,
हा म्हणते ती अर्चना ताई येईल अशी म्हणते.
काय म्हणते? होय, बघा इरला गावातले ते, म्हणजे याच मतदारसंघात गाव येते यांचं. नेमकं काय नागरिकाच्या मनात काय चाललंय, लोकसभेबद्दल काय भावना आहेत त्यांच्या, काय मनात खदखद आहे, थेट मी दाखवतो तुम्हाला. मात्र आता पुढच्या गावात जाऊ, सुंभा येवती या दोन गावातले नागरिक काय म्हणाले मी तुम्हाला थेट दाखवलेलं. आता पुढच्या गावात जाऊ, नेमकं नागरिक भेटतात नाही भेटतात यावरून मी तुम्हाला सर्व वेळेनुसार सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. तुम्ही जिल्ह्यातली छोटी बातमी असो किंवा मोठी, आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज बातम्या बघायला मिळतील, दररोज ग्राउंडचे रिपोर्ट बघायला मिळतील. नेता कोणताही असो, मी तुम्हाला सतत त्यांच्या सभा कव्हर करण्याचं काम करतोय. आता आपण थेट पुढच्या गावात जाऊ, बघूया नेमकं काय म्हणतात नागरिक. बघा आता बारा वाजण्याची वेळ आहे, मी भंडारवाडी गावात आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले हे गाव आणि हे पण गाव लोकसभा मतदारसंघात येतं आहे. नेमकं काय चाललंय ग्रामीण भागात, काय चाललंय हे मी सतत दाखवतोय, ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, मी तुम्हाला टुडे समाचारवर दाखवतोय. आताच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज वेगळे विषय बघायला मिळतील. इथं मी आता भंडारवाडी गावात आहे, टोपीवाले मग मामा आहे तिथं सगळे मंडळी गावकरी, गावातले लोक खतरनाक असतात बरं का, आणि भारी पण असतात, भांडण करायचं नाही बरं का, हां फक्त बोलायचं आहे आपण.
हे भांडणास काय संबंध आहे? हा हा.
कसं कसं आहे इथलं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
इथलं लोकसभेचं का सांगू का तुम्हाला, मोदीवर तर विश्वासच नाही. आणि कळालं का?
बरं बरं
आता आम्ही ऐंशीचं वय आहे आमची, बारीक आहे ती.
मग कसं आहे, मतदान कुणाला होईल सांगू तुम्हाला, ओमराजेला, म्हणजे ती काँग्रेसला. हो, काँग्रेस, राष्ट्रवादी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा, आणि काय बेरोजगारी किती वाढली, काय मरावं का फाशी घेऊ मरायली पोरं.
हम्म.
होय, शेतकऱ्याला भाव नाही मालाला.
हम्म. या कसं कसं आहे आपलं आधी होऊ द्या.
हां, कोणती गोष्ट आहे चांगली सांगा तुमचं, सांगा सांगा तुम्ही
काय नाही ती बोलायची बोलायची
अहो त्यांचं जाऊ द्या, तुमचं सांगा काय आहे.
सांगा की आता पुन्हा हेच
काय नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, महागाई वाढलेली आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
मग काय नाव आहे तुमचं?
मनोज पाटील.
मनोज पाटील.
बरं, कसं होईल बरं मग? समस्या तर मांडली तुम्ही.
अहो समस्या मांडली, शंभर टक्के येतोय ओमराजे.
होय बोला की कसं होईल?
त्यांनी पैसे बी देऊ द्या, एक
काय म्हणले?
काय बोलायचं
लाख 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 पैसे देऊ द्या, तरी सुद्धा अर्चना येत नाही, मला माहीत आहे.
हम्म. हम्म.
कॅरेक्टर
काय म्हणले आता परत सांगा, काय म्हणलं त्यात काय काय होतं म्हणले?
पैसे बी दिले त्यांनी एका एका मतदाराला, तरी सुद्धा अर्चना ताई येत नाही.
हम्म.
आणि मी तर दोन तीन पोरं बोलत होती मग, व्हायला भारी भारी पुढारी आहेत. मी म्हणलं गळीत काय बांधायची का म्हणलं, तसले नालायक पुढारी.
हम्म.
पैशाच्या मागं लागून इलेक्शन नसते. पहिले पुढारी कसे होते, इमानदारीनं इमानदारीनं काम करीत होते. आताचे नुसते महालुचे आहेत. मुंबईचं सगळंच हलवलं मोदीनं.
होय, काय म्हणलेत मामा?
हा सांग की मी खडा का दिनभर हसला फिसला की.
हा
हा, बोलायला काय लाज वाटायली काय?
ए, बोला की बोला, काय म्हणता? होय पाटील, हा, कसं कसं आहे
बोलायचं काय बोलायला काय त्याला?
नाही बाप्पा म्हणते ती बरोबर आहे.
सगळं बाप्पावरच आहे म्हणलं. आता आली मंडळी इकडचे. बरं दादा ऐका, मी सगळीकडे दाखवणार, बोर्ड दाखवू नका.
हो सांगा काय थोडं तर बोला की.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, भाऊसाहेब आंधळकर पण उभारलेत वंचितचे, अर्जुन सलगर पण उभारलेत, नवनाथ दुधाळ पण उभारलेत वेगवेगळ्या पक्षाकडून. काय ह्या सगळ्या उमेदवारामधून काय वाटतं बरं तुम्हाला? त्यांच्याकडे बघितलं तर कसं वाटतं?
मराठा आरक्षणावर बोलायचं काय पक्ष समजा फडणवीस बोलला नव्हता का
हां बोला, काय म्हणले?
काय बोल
काय झालं म्हणले?
हं?
काय म्हणले?
<laughs> बोल की त्यांच्याकडे.
कानात बोलते तो, लय भारी असतात लोक, खतरनाक असतात, लावून देतात आणि बघत बसतात. सांगा बोला
नाही, जरांगे पाटलाला ज्या वेळेस जरांगे आमचा मराठा आरक्षणाचा विषय होता, ज्यावेळेस जरांगे पाटलाचा विषय आला तेव्हा मी जरांगे पाटला फडणवीसला बोलले होते, तेव्हा आपले ओमदादाचं मध्ये कुस्ती करून हे केलेलं आहे.
थोडं असं. हां
तेव्हा आपल्या राणादादाला म्हणजे विरोधात बोलले होते जरांगे पाटलाच्या, तेव्हा आमचं काय भाजपविषयी विशेष नाही जास्त.
मग बोला की तुम्ही आता.
काय बोलायचं नाही तर एकशे एक टक्का राहणार आपलं ओमदादाच येणार निवडून.
काय झालं? मग हेच बोला की मागापासून.
हां, मग आम्हाला दुसरं काय नाही,
हां
दुसरं काय नाही आमचं.
हां होय, काय वाटतं बरं?
सर आपला काय विषय आहे आता, आपण दोन हजार चौदाला काय झालं, काँग्रेस सत्तर वर्ष होतं बाबा, त्यांनी काय केलं नाही. परत काय झालं, म मोदी साहेबाला चलो मोदी मोदी एकदा आपण अं, परिवर्तन घडूया. आणि मोदींनी बी तशी ही गोष्ट दिली, त्या महागाई, बेरोजगारी, तवाचा गॅस बघता, पेट्रोल बघता, साधा दूध दही सगळ्या खात शेतकऱ्याच्या खतापासून कुठवर पेट्रोल हेपर्यंत इतकी महागाई प्रचंड झाली. सगळे जेवढे आपल्याकडे हे प्रकल्प आलते, जो फॉक्सकॉन वगैरे सगळे गुजरातला गेले, आपल्याकडे काही राहील नाही सध्या.
ओमराजे का अर्चनाताई?
ओमराजे. ओमराजे.
बाबा काय म्हणतात ते थेट दाखवते. काय म्हणता? हात लई करायची सवय लोकांना बाबा, दुसरीकडे दाखवतात. तुम्ही तर नाही दाखवणार दुसऱ्याला.
मी नाही दाखवत. हां,
हां कसं कसं आहे बरं?
ओमराजे.
का बरं?
चांगला माणूस आहे, जनसंपर्कातला आहे.
होय.
राणादादाला बोलायला जायचं झालं तर अगोदर त्यांच्या पुढारीला बोलावं लागतंय.
होय.
तेव्हा तितकं कामं होते, तर नाहीतर होत नाही. तर ओमदादाचं डायरेक्ट आहे, हॉटलाईन आहे. आणि काँग्रेसला चोर म्हणत होते ही माग, आता ही चोराची संधी तिथं गेलीत की हां, मोदीच्या वॉशिंग मशीन मध्ये गेलेले आहेत.
बघूया, थेट दाखवतो मी तुम्हाला.
चोर कोण
काय म्हणले?
चोर कोण? आता सध्या मोदी चोर आहे ना, चोराचा साथीदार म्हणजे चोरच झाला तो.
ग्रामीण भागातल्या नागरिकांना काय लाग काय वाटतंय मग त्यांच्या मनात नेमकं काय खतखत चालली बघूया. काय चाललंय, काय म्हणता?
हा ठीक आहे ना.
काय नाव आहे तुमचं?
गौतम साबळे.
कुठले आहेत तुम्ही?
भंडरावाडी.
बरं, काय एकंदरीत वातावरण कसं वाटतंय बरं आता? ओमराजे उभारलेत, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
ओमराजेच
काय बरं?
विकास बी केला तर तिथंच आहे, नाही विकास केला तरी बी तिथं आहे. लोकशाही धोक्यात असल्याने वाटतंय आम्हाला.
बरं.
कारण भाजपची जी जी नीती आहे ती पाकिस्तानच्या मिलिटरी टाईप वाटायला लागलेली आहे. जो दिल्लीचा मुख्यमंत्री आपला केजरीवाल, त्यांचा विकास विकास पाहूनही त्यांना आतमध्ये जायची पाळी यायलेली आहे.
या बाबा इकडे
मग आज सर्वसामान्याचं काय होणार आहे? त्यामुळं आम्हाला ओम मोदीच्या विरोधातच ओमराजेच पाहिजे.
होय. कोण ओमराजे म्हणतंय, कोण अर्चनाताई म्हणतात. काय चाललं बाबा? या, कुठं चालला? पाणी घेतलंय का?
होय.
उन्हाळा आहे, ठेवा खिशात, ऊन लागायला लागलंय. काय नाव आहे तुमचं?
सोमनाथ आहे.
आता निवडणूक लागली अर्चनाताईची, ओमराजेची. ओमराजे पण उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत, आंधळकर उभारलेत, अर्जुन सलगर उभारलेत. काय वाटतं बरं?
काय वाटतं, हाय त्यांचा धंदा ते करायला लागलेत. हा, आपल्याला काय असं आहे.
तुम्ही कोणाला ओळखीता वाटतं?
हा, आम्हाला कोण ओळखीतोय?
कोणाला ओळखीता? तुम्ही कोणाला ओळखता?
आम्ही कोणालाच ओळखीत बी न हो.
हां
आम्हालाच कोण ओळखीत जनतेला? आपल्यापुरतं ओळखीत ते आता पाया पडत येते ते. आता पुन्हा कोण येत आहे?
हां
हा हा अजून एक महिना दोन महिना कोणी येतं आहे का इकडं? येतच नाही.
आता महिना कुठला, आता सतरा दिवस राहिले तर.
आज सतरा दिवस झाले वाटते आपल्या नादातच की कुठलं खिशात घालायचं का काकत घालायचं असलंच आहे ना.
हम्म. हम्म. मग कसं कसं होईल आता?
कसं जसं होईल तसं होईल.
जसं होईल तसं होईल, ह्यांना काय देणं घेणं नाही. होय, कसं कसं होईल मग? इथं जसं होईल तसं होईल म्हणले बाबा.
आता कसं आहे सांगू का, शेतकऱ्याचा प्रश्न ही ती कुणी सोडवित नाही.
हम्म.
सगळी जी राजकारणी आहे ते एकाच घरात दोन्ही बी उमेदवार आहेत.
हम्म. हम्म.
पवनराजे बी तिथंच, डॉक्टर साहेब बी तिथंच. आपल्या धाराशिवला दुसरा चेहराच मिळाला गेला आहे.
हम्म.
ह्यांचे सगळे हुकमत आहे.
हम्म.
तर ही बदलतं बदलत तर नाही जी कधी आयुष्यात.
हम्म. हम्म.
आपल्या कुणा तर झेंडा हातात घ्यावा लागते, पण सध्या आम्ही ओमराजाचा घेतलेला आहे.
बर.
तर माणूस चांगला आहे, फोन केला की जागृत होतोय. आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर बी ओमराजे जेवढे म्हणतात तेवढे बी त्यांनी काम केलेलं नाही तिथं, पण काहीतरी करतील ही अपेक्षा ठेवू.
हम्म.
आणि त्यांनी बी इथून पुढे काम करावं लागते ओमराजेनी. नुसतं सेल्फीवर बी ती निवडून येणार नाहीत. काम करावं लागते, काम दाखवावं लागते काहीतरी.
बघा
त्याच्यामुळे आमचं म्हणणं तर आहे ओमराजे.
बघा, अ, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी तुम्हाला सतत वेगवेगळ्या गावातून नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे नेमकं मी तुम्हाला दाखवतोय. आज मी तुम्हाला सुंभा, येवती आणि भंडारवाडी, हे भंडारवाडी आज शेवटचं गाव आहे. तीन गावातल्या नागरिकाचं काय मत आहे थेट दाखवलेलं आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. दोन कोटी अकरा लाख व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. सगळ्यात अगोदर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तुम्हाला छोटी बातमी असो किंवा मोठी बातमी असो तुम्हाला दररोज बघायला मिळेल. आणि हां, आम्ही ह्या हा जो विषय दाखवतोय हा विषय फक्त चर्चेचा आहे. चर्चा काय चालली हेच दाखवतोय. आम्ही कुणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत. हवा कोणाचीही असू द्या, फक्त चर्चा आमच्या बातमीची राहील. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, सुंभा, येवती, भंडारवाडी, उस्मानाबाद, धाराशिव.